नमस्कार, मी प्राचार्य लक्ष्मण प्रतापराव देशमुख, नूतन मराठा महाविद्यालय जळगाव. गेल्या 14 वर्षापासून प्राचार्य म्हणून बहुजन हिताय बहुजन सुखाय या व्यापक अर्थाने शिक्षण देणारी ही संस्था आहे. या संस्थेमध्ये शेकडो विद्यार्थी अद्याप पावतो शिकलेले आहेत आणि वेगवेगळ्या स्तरावर काम करत आहेत. हे सगळं करत असताना जाणवलेलं असं आहे की विद्यार्थ्यांना नोकरी करत असतानाच उद्योग क्षेत्राकडे सुद्धा वळण्याची खूप सारी इच्छा आहे, परंतु एक मार्गदर्शन, एक प्लॅटफॉर्म त्यांना योग्य वयात जर मिळालं तर या देशाला, या महाराष्ट्राला खूप मोठी औद्योगिक क्रांती करण्याची संधी मिळू शकते. हे औचित्य ठेवून मराठा उद्योजक कक्ष जळगावने 20 एप्रिल 2025ला राज्यस्तरीय अधिवेशन जळगावी आयोजित केलेलं आहे. या उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक दिग्गज यशस्वी उद्योजक यावेळेस मार्गदर्शन करण्यासाठी जळगावमध्ये येत आहेतच. विद्यार्थ्यांना मी विशेषतः आवाहन करेल की आपण शिक्षण घेत असताना नवीन शैक्षणिक धोरण राज्यामध्ये, केंद्रामध्ये लागू झालेलं आहे आणि या शैक्षणिक धोरणामध्ये प्रकर्षाने लक्ष घातलेलं आहे की येणारा विद्यार्थी किंवा या शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये कौशल्य असलं पाहिजे, म्हणजे हा प्रत्यक्ष त्याला कुठला तरी उद्योगधंदा करता आला पाहिजे. असं असताना राज्यस्तरावर, केंद्रस्तरावर शासनाने अनेक योजना विद्यार्थ्यांना उद्योगाकडे वळण्यासाठी, प्रवृत्त करण्यासाठी उपक्रम सुरू केलेले आहेत. उदाहरणार्थ स्टार्टअप आहे, इन्क्युबेशन सेंटर आहेत, इनोव्हेटिव्ह सेंटर आहेत. या सेंटरमधून जे नवउद्योजक येत आहेत अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी केंद्र सुरू केलेले आहेत. परंतु ह्या 20 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या अधिवेशनात महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक यशस्वी उद्योजक येणार आहेत. त्यांना आपल्याला प्रत्यक्ष बोलता येईल, त्यांना भेटता येईल, त्यांचे अनुभव आपल्याला ऐकता येईल, जेणेकरून आपल्या डोक्यात, आपल्या विचारात जे उद्योग आहेत त्याला चांगल्या पद्धतीने प्रेरणा मिळून चालना देता येईल.
आणि या बहुजन समाजामध्ये अनेक उद्योजक निर्माण करण्याची क्षमता आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्राने या हिंदुस्थानाला औद्योगिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान यापूर्वी दिलेलं आहे. त्यात अजून भर टाकण्याची शक्यता आहे, गरज आहे. म्हणून या 20 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या अधिवेशनासाठी आपण सर्व या विषयाला आवड असलेले, या उद्योग क्षेत्रामध्ये येण्यासाठी उत्सुक असाल तर नक्की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपण आपलं भविष्य, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या हिंदुस्थानाचं भविष्य औद्योगिक क्रांतीकडे नेण्यासाठी सहभागी होऊया. धन्यवाद.